आमदार समीर कुणावार यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक भाजपाद्वारा आयुष ब्लड सेंटर नागपूर यांच्या सौजन्याने नगर परिषद हॉलमध्ये घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे दोन लोकांनी रक्तदान करून शहरात विक्रम नोंदविला आहे. कुणावार यांनी सिंदी शहराकरिता भरघोस विकास निधी दिलेला असून त्याच्यात असणारी सेवाभावी वृत्ती जोपासत आमदार कुणावार यांच्या वाढदिवसानिमित्त राजू गंधारे, राजू तळवेकर, अमोल सोनटक्के, स्नेहल कलोडे, प्रभाकर तडस, संजय भांसाली, आनंद छाजड यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराकरिता दोनशे अठ्ठावीस लोकांनी आपल्या नावाची नोंदणी केली होती. त्यातील रक्तदानाकरिता पात्र एकशे दोन लोकांनी रक्तदान केले. यापैकी महिला अठरा तर चौऱ्याऐंशी पुरुषांनी रक्तदान केले. यामध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार आश्रमा, जिल्हा भाजपा सचिव स्नेहल कलोडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे विदर्भ अध्यक्ष किशोर करंजीकर, वर्धा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र देशमुख तर सेलू तालुका अध्यक्ष सचिन धानकुटे व नंदपूरचे माजी सरपंच सारंग डोंगरे, माजी नगरसेवक अमोल बोगाडे यांनी सुद्धा रक्तदान केले. शहरात याआधी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान झालेले नाही हे विशेष. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा जिल्हा महामंत्री आकाश पोहाणे, प्रमुख अतिथी माजी जिल्हा उपाध्यक्ष राजू गंधारे, व्हॉइस ऑफ मीडियाचे विदर्भ अध्यक्ष किशोर करंजीकर, जिल्हा अध्यक्ष नरेंद्र देशमुख, सेलू तालुका अध्यक्ष सचिन धानकुटे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अमोल सोनटक्के यांनी केले तर आभार प्रदर्शन स्नेहल कलोडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामेश्वर घंगारे, रामभाऊ सोनटक्के, मिलिंद पेटकर, अमोल बोगाडे, प्रभाकर तडस, जगदीश बोरकुटे, सागर भगत, मनोज तिमांडे, तेजस सोनटक्के आदींनी परिश्रम घेतले. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.